नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Saikrishna Education Care या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये चालू घडामोडी 2024 यामधील 17 ते 23 मार्च यामधील ज्या महत्त्वाच्या घडामोडी आहे यावरील आपण एकूण 10 प्रश्न बघणार आहोत. यापूर्वीच्या भागामध्ये बघितलं तर 10 प्रश्न आपण घेतलेले आहे आणि आज आपण या 10च्या समोरचे 10 प्रश्न आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बघा, पहिला प्रश्न दिलेला आहे. पहिल्या प्रश्नाकडे लक्ष देऊ की कोणत्या राज्याने नुकतेच शिक्षण मंत्रालयासोबत करार करून PM Shri school योजना राबवण्यास सहमती दर्शवली? म्हणजे खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक 4. कशासाठी? तर तामिळनाडू. आता यामध्ये बघितलं तर जे PM Shri आहे, या PM श्रीचा फुल फॉर्म काय? The Prime Minister the School for Rising India. जे आपलं नवीन शैक्षणिक धोरण आहे यासाठी बघितलं तर जे शाळा आहे यांना अपग्रेड करण्यासाठी ही काय केली योजना सुरू करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. नुकतेच चर्चेत असलेले बघितलं तर वर्ल्ड एअर क्वालिटी रिपोर्ट 2023 कोणत्या संस्थेने प्रकाशित केले? आपल्याला परीक्षेमध्ये संस्थासुद्धा विचारतात, तर हा प्रश्न आहे संस्थेच्या संदर्भात. त्याचं उत्तर बघितलं तर स्विस संस्था IQ air. लक्षात राहू देऊ, स्विस इंडिया IQ air. आता याबद्दलच्या आपल्याला काही दोन गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. यामध्ये बघितलं तर दिल्ली जगातील सर्वात प्रदूषित राजधानी म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर सर्वात सर्वात प्रदूषित शहर कोणचे? तर हे बिहारमधील बेगुसराय. तर ह्या दोन कॉन्सेप्ट लक्षात ठेवा. एक कोणची बघितलं तर राजधानी आणि दुसरी बघितलं तर प्रदूषित महानगर. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. नुकतीच बातम्यामध्ये दिसलेले मिशन 414 ही मोहीम कोणत्या राज्यात सुरू करण्यात आलेली आहे? ही कोणत्या राज्यात सुरू करण्यात आलेली आहे? त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक 1, हिमाचल प्रदेशमध्ये. आता ही मोहीम सुरू करण्याचा उद्देश काय आहे? तर यामध्ये बघितलं तर ज्या गेल्या म्हणजे जे 2019च्या लोकसभा निवडणूक झाल्या होत्या यामध्ये बघितलं तर 60% कमी सहभाग असलेले 414 मतदान केंद्रासाठी मतदान केंद्रावरील मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी निवडणूक आयोगाने हिमाचल प्रदेशामध्ये हे मिशन सुरू करण्यात आलेले आहे. ही एक गोष्ट लक्षात ठेवसाल की कोणतं राज्य तर बघितलं तर हिमाचल प्रदेश, आणि 60% मतदान म्हणजे 60%पेक्षा कमी झाले होते तिथेच हे का करणार आहे, मिशन राबवण्यात येणार आहे.
पुढचा आहे, नुकत्याच बातम्यामध्ये दिसलेले बुबुल ल्युओसिचला खालीलपैकी कोणत्या प्रजातीशी संबंधित आहे? या प्रजाती कोणती हे आपल्याला विचारलेलं आहे. तर हे बघितलं इथलं पक्ष्याची प्रजाती आहे. आता हे पक्ष्याच्या प्रजातीमधील हा एक प्रश्न सायन्सच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. हा बघितला तर जो बुगल आहे, बुगल हा बघितला तर सर्वात लहान बबलर पक्षी आहे, बबलर पक्षी आहे आणि याची लांबी फक्त 20 सेंटीमीटर आहे, फक्त 20 सेंटीमीटर. हा एक प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. पुढचा प्रश्न आहे, अलीकडेच राजीनाम्याची घोषणा करणारे तमिलिसाई सुंदरराजन हे कोणत्या राज्याचे राज्यपाल होते? म्हणजे हे राज्यपाल होते, यांनी आपला राजीनामा घोषित केला, हे कोणत्या राज्याचे? त्याचं उत्तर आहे तेलंगणा. तेलंगणा. आता हे बघितलं तर कशासाठी राजीनामा दिला, तर याला लोकसभा निवडणूक लढवायची आहे. तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगसान की तेलंगणाचे नवीन मुख्यमंत्री कोण? पुढचा प्रश्न आहे, अलीकडेच कोणत्या राष्ट्रीय उद्यानात वाघाची संख्या टिकून ठेवण्यासाठी जनुकीय बचाव प्रस्तावित करण्यात आलेले आहे? म्हणजे बघितलं तर हे वाघाची संख्या वाढवण्यासाठी हे जनुकीय बचाव प्रस्तावित कार्यरत करण्यात आलेले आहे. तर हे कोणचं? तर बघितलं तर रणबंदर राष्ट्रीय उद्यान. रणबंदर राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे हे सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगसाल. पुढचा आहे, अलीकडेच बातमीमध्ये दिसणारी विकसनशील देश व्यवसाय योजना कोणत्या देशाशी संबंधित आहे? लक्षात राहू देऊ, विकसनशील देश व्यापार योजना ही योजना बघितलं तर UK या देशाची आहे. आता यामध्ये बघितलं तर जे याला सवलती देणार आहे, जे निर्यात शुल्क आहे यासाठी सवलत देणार आहे. तर हे पण एक क्वेश्चन परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. पुढचा बघितलं तर ई क्रॉप, त्यानंतर पीक सिम्युलेशन मॉडेल आधारित तंत्र खालीलपैकी कोणत्या संस्थेने विकसित केले? त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक 1, हे आहे केंद्रीय कंद पीक संशोधन संस्था केरळ. ते कंद पीक संशोधन केंद्र महत्त्वाचं आहे. आता हे कशासाठी आहे तर बघितलं तर जे उत्पादकांना पाणी आणि पोषक तत्वाच्या गरजाबद्दल SMS द्वारा सल्ला, म्हणजे SMS द्वारा सल्ला मिळणार आहे. यासाठी बघितलं तर शेतकरी कृती ॲप हे सुद्धा काय करण्यात आहे, वापरण्यात येत आहे. हा पण परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे, शेतकरी कृती ॲप. पुढचा प्रश्न आहे, दरवर्षी रिकामी जागा हा दिवस जागतिक चिमणी दिन म्हणून साजरा केला जातो. जागतिक चिमणी दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? त्याचं उत्तर आहे बघितलं तर 20 मार्च. 20 मार्च हे एक लक्षात ठेवसा.
पुढचा आहे, रिकामी जागा हा आंतरराष्ट्रीय आनंद दिन म्हणून साजरा केला जातो. सर्वात आनंदी दिन म्हणून कोणता साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 31 मार्च. 31 मार्चला आपण हा आनंद दिवस साजरा केला जातो. यानुसार बघितलं तर जे जागतिक विषमता संपवण्यासाठी हे प्रेरणा देणार आहे, यासाठी हा आपण दिवस साजरा करतो. आता हे झाले बघितलं तर 10 प्रश्न. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी वेगळ्या प्रकारचे प्रश्न घेऊ, 17 ते किती म्हणू आपण 23 मार्चच्या दरम्यान. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Okay, thank you very much, take care.